नमस्कार. मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे तू मात्र धीर सोडू नकोस. या कवितेचे कवी कोण आहेत ते मला माहीत नाही. तू मात्र धीर सोडू नकोस. 12 महिने होऊन गेलेत, व्यवहार सारे ठप्प झालेत, साठवलेले चार पैसे कधीच सारे फस्त झालेत. मांडणीच्या वरच्या कप्प्यातले धान्याचे डबे रिकामे झालेत. आता मोजून मापून तेलाची फोडणी भाजीला द्यावी लागते. सध्या या साऱ्या परिस्थितीत सामान्य माणूस जगत आहे, पण तू सुरक्षित तर आहेस ना? मग सैरभैर होऊ नकोस. हेही दिवस जातील. तू मात्र धीर सोडू नकोस. काळ वाईट आहे, पण आपल्या नकळत जगणं शिकवून जातोय. अन्न, वस्त्र, निवारा यांचं महत्व पटवून देतोय. लाखो रुपयात न होणारी लग्न काही हजारात होत आहेत. कित्येक मुलींच्या बापांच्या खांद्यांचे भार हलके होत आहेत. बाहेर खेळायला जाण्याचा हट्ट मुलांनी कधीच सोडून दिलाय. गजबजलेल्या रस्त्यांचा आवाज भयाण शांततेने वेढून गेलाय. वाहवत चाललेल्या माणसाला एका विश्रांतीची गरज होतीच, ती मिळाली. पण तू मात्र हताश होऊ नकोस. हेही दिवस जातील. तू मात्र धीर सोडू नकोस. सर्वात जास्त हाल हातावर पोट असणाऱ्यांचे झालेत. दिवसभर राबून संध्याकाळी तेल मीठ आणणाऱ्यांचे झालेत.
व्यापारी वर्ग या परिस्थितीत पुरता कोलमाडून पडलाय. कमाई शून्य, पण मागणाऱ्यांचा त्याच्या डोक्यावर बडगा आहे. मध्यमवर्गीय माणूस आपलं अवघडलेपण दाखवायला घाबरतोय. लोक काय म्हणतील या विचाराने अजूनही बावरतोय. सगळीच माणसं चार भिंतीत मनाविरुद्ध कोंडून बसलीत. हा शरीराचा कोंडमारा मनावर जड होऊन देऊ नकोस. हेही दिवस जातील. तू मात्र धीर सोडू नकोस. तू मात्र धीर सोडू नकोस. धन्यवाद.